चला ठीक आहे, ओके ओके, थांबा, याला क्लोज करतो. हां पौर्णिमाताई, ओके ओके, चला लगेच सुरू करायचं लेक्चर. हा कॅमेरा लावर बेटा, 1 मिनिट. हा आवाज क्लिअर असेल तुम्हाला, स्क्रीन पण क्लिअर असेल, पण मी दिसत नसेल, बरोबर आहे का? तर वन घाई करू नको, घाई करू नको, थोडं आरबळ आरबळ करू नको जरा. तू हे चार्जर बी बंद करशील. कॅमेरा लावलेला आहे ना? OBS मध्ये लावला होता का कॅमेरा अगोदर? हा 1 मिनिट ताई, हा लगेच सुरू व्हायचं लेक्चर. यस यस मंगलताई, हा व्हिडिओ कॅप्चर डिव्हाइस इथून सिलेक्ट केलं तर काय हे म्हणलं आज चालत नाही आज OBS, मी सांगतो ना, ते वेगळंच लावलं होतं OBS, दोन दोनदा ओपन झाले ते चालत. हा ताई 1 मिनिट, हा सुरू करायचं आपल्याला लेक्चर.
डबल क्लिक करा ना.
चला ठीक आहे. हा
डबल क्लिक करा ना.
येत नाही कॅमेरा त्याच्यात, मी सांगतो ना आज खेळ सुरू सगळा पहिलंच मला माहीत नाही. लय पद्धतशीर आरामशीर कामं करायला लागते, लावावं लागतं पहिलंच. हे असं चलल चलल. हा ताई ओके ओके, बरं चलो. माझा तुम्हाला व्हिडिओ दिसत नसेल पण साऊंड आणि स्क्रीन क्लिअर आहे, बरोबर आहे का? येस किंवा नो बोला मला. साऊंड आणि स्क्रीन क्लिअर आहे ना? लगेच सुरू करायचं इंग्रजी, आपल्याला जास्त नाही घ्यायचं इंग्रजी, 10 ते 15 मिनिटच फक्त घ्यायचं, कारण चालू घडामोडी GS ह्या पण गोष्टी क्लिअर करायच्यात. मला साऊंड आहे का क्लिअर बोला. मंगलताई, बेलेताई, वाकळेताई बोला पटापट. यस किंवा नो? हां 2 मिनटं गेले लेक्चर स्टार्ट होऊन आपलं, तुमच्या अगोदरही गेले, 11चा टाईम होता आपला पण. ओके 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 ओके, चला पटापट पाठवा मला, पाठवा पाठवा मला मेसेज. यस साऊंड क्लिअर आहे का? यस एवढं जरी बोललं तर मला मेसेज येतो, आणि लेट का होईना येऊ द्या, पण मला बोला पटापट. प्रत्येकानेच पाठवायचं असतं, प्रत्येकानेच, कारण प्रत्येकच प्रत्येक ठिकाणी. हा यस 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 यस, चलो ठीक आहे. तर आर्टिकलमध्ये आपण व्याख्या पाहिली होती आणि त्याचं डेफिनेट इंडेफिनाईट पाहिलं होतं. त्यानंतर इंडेफिनाईटमध्ये अ अ आणि ॲन येतं हे पण पाहिलं होतं. हे आपलं क्लिअर झालेलं आहे. आणि हा रूल पण पाहिला होता, बरोबर.
चला ठीक आहे. ओमिशन ऑफ आर्टिकल म्हणजेच कुठं कुठं आर्टिकल वापरायचं, कुठं कुठं नाही वापरायचं हे आपण पाहिलं. हे वैशाली जसं की प्रॉपर नाऊन होतं, इथं वापरल्या जात नाही. रिपिटेशनचा भाग आहे, तुम्ही करायचा आहे बघा, हा भाग रिपिटेशनचा आहे. तुम्ही नजरे घालून फक्त मी एक सांगत आहे पेज ओपन करून, हे झालेलं आहे आपलं, बरोबर. तुम्ही रिपीट करायचं आहे, PDF पण तुम्हाला उपलब्ध होईल, पण तोपर्यंत व्हिडिओमध्ये तुम्ही रिपीट पाहू शकता, काय जास्त लेक्चर नाही झाले अजून. हा ओके. तर पोझिशन पण पाहिली होती आपण कशी राहते, तिच्यात पोझिशनमध्ये बरेच अपवाद पण आहेत आणि ते अपवाद तुम्हाला मी व्यक्त पण केले. चला ठीक आहे. तर हे आपलं क्लिअर झालं होतं. आता आपला घटक सुरू होता यूज ऑफ the, दचा वापर. तर यामध्ये सुद्धा एक आपण रूल पाहिलेला आहे, एक रूल क्लिअर केलेला आहे. तर this is pronounce as the आणि द दोन्ही प्रकारे उच्चार होतो. दी कधी, जेव्हा एखाद्या वाऊल साऊंड येत असेल, वाऊल म्हणजे स्वरांचा उच्चार होत असेल तर मग दी म्हणतो आपण. जसं की पिक्चरचा एंड असतो तर त्याला आपण एंडमध्ये ई असा वाऊल साऊंड येतो, ई, म्हणून दी एंड असं बोलतो आपण, दी एंड. आणि द कधी होतो प्रोनाऊन्स, तर तो होतो द असा प्रोनाऊन्स जेव्हा एखादा कॉन्सोनंट साऊंड असेल, म्हणजे व्यंजनाचा उच्चार होत असेल. तर उदाहरणार्थ बघा, हे वरी दिलेलं आहे तुम्हाला, द असं नाही बोलत त्याला, एंड असल्यामुळं दी एंड असं बोलतो. आणि बुक जे आहे याचा कॉन्सोनंट होतो ब, म्हणून इथं the book. Okay, हे बेसिक पाहिलं होतं आपण, झालं होतं हे. आणि हे बघा पहिलं वाक्य, this is the definite article, म्हणजेच डेफिनाइट आर्टिकल हे द आहे, the is the definite article, किंवा it is a weakened form of that, म्हणजेच हा दॅटचाच एक थोडा थोडा विकंड फॉर्म आहे, म्हणजेच थोडं जर असं वीक म्हणू त्याला, दॅटचाच रूप आहे, पण दॅट पासूनच आलेला आहे. जिथं आपण दॅट असं पॉइंटिंग करतो ना, बोट दाखवतोय दॅट, त्या ठिकाणी दॅट वापरतो, पण थोडा चेंज होतो याच्यात. कसा की पर्टिक्युलर असेल समजा, instead of pointing out that प्रमाणे नुसतं बोट नाही दाखवत आपण, तर हे पर्टिक्युलर असेल, it defines particularize or single out, म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं ना, निश्चित घटक असेल, निश्चित, त्यावेळेस आपण हा द वापरत असतो. हे बेसिक झालेलं आहे की पर्टिक्युलराइज असेल गणनावाचक आणि सामान्य नाम इथं पाहिजे, हा सामान्य नाम तर आपण द वापरतो. ओके, चला ठीक आहे, हे माहीतच असेल तुम्हाला. पण महत्वाचा विषय असा आहे सर, पर्टिक्युलराइज्ड नाऊन हे कसं ओळखायचं, कसं ठरवायचं त्याला की हे पर्टिक्युलराइज आहे तिथं द वापरतो आपण, जसं की एखादा पर्वत असेल हिमालय, तर तो पर्टिक्युलराईज झाला म्हणून त्याला the Himalaya आपण म्हणतो. नद्यांचं नाव असेल तेव्हा द गंगा म्हणतो, बरोबर आहे. तर असं पर्टिक्युलराईज कसं होतं तेच एक एक आपल्याला बघायचं आहे आणि तेच महत्वाचं आहे. तर बघा, रूल एक आपण पाहिला होता हा अगोदर, मी फक्त रिपीट करता हा रूल की दिस इज आणि ब्लँक सोडून बुक दिलं तर हे बुक पर्टिक्युलराईज आहे का? निश्चितच नाही. का? बुक हे पहिल्याच वेळेस आपल्या समोर आलं नाऊन, आणि कोणत्या बुकबद्दल बुक तर हजारो आहेत, म्हणून हे इनडिफिनाईट वापरावं लागेल या ठिकाणी, दिस is a book. पण जर समजा आता मी स्टोरी लिहितो आता एखादी, आणि स्टोरी लिहिताना पहिल्यांदा या पुस्तकाचं नाव आलं दिस is a book, पण आता पुनरुल्लेख करायचा लिहिताना पुढं कसा पुनरुल्लेख की पुन्हा त्या बुकबद्दल बोलायचंय मला, मग पुढचं सेंटेन्स येणार बुक is interesting, म्हणजेच मला सांगायचं की बुक इंटरेस्टिंग आहे हे. मग हे पुन्हा पुनरुल्लेख झाला म्हणजे निश्चित झाला आता सेकंड वाक्यात, म्हणून सेकंड वाक्यात द येणार आहे. मग the book is interesting राहील, पण दिस is a book. म्हणजे कुठलंही पहिल्यांदा आपण नाव वापरतो कॉमन नाऊन किंवा सामान्य नाऊन, ते तेव्हा पर्टिक्युलर नसतं, पण जेव्हा त्याच नामाचा लगेच उच्चार होतो लिहिताना, वाचताना किंवा बोलताना, तर तेव्हा ते विशेष अ बॉय म्हणणार या ब्लँकमध्ये. पण त्याच मुलाबद्दल पुन्हा दुसरं वाक्य आलं, दुसरं वाक्य काय आलं? Boy was in blue shirt. दुसरं वाक्य काय आलं? Boy was in blue shirt. मग हा निश्चित झाला दुसऱ्या सेंटेन्समध्ये, कारण पहिल्या वेळेस आपण एक मुलगा पाहिला म्हणणार, पण तो मुलगा काय होता? निळ्या शर्टात होता, म्हणजे तो म्हणजे that boy was in blue shirt, दॅटच्या ठिकाणी आपण इथं द चा संदर्भ येतो, कारण ते पर्टिक्युलर झालं आता. कळालं का? अशा पद्धतीने आपण हे पर्टिक्युलर करत असतो आणि द कुठं आणि अ कुठं हे कळतंय तुम्हाला आता. आता एखादं जंगल असेल किंवा एखादं ठिकाण असेल आणि तिथे एक राजा राहत होता, आपली आजी आपल्याला गोष्ट सांगायची, मग ती गोष्ट सांगताना पहिलं वाक्य काय असायचं? तिथं एक राजा होता. आता एक राजा म्हणजे काय? अ किंग किंवा a king, there was a king. पण आता त्याच राजाबद्दल दुसऱ्या वाक्यात आजी म्हणायची तो राजा. पहिल्या वाक्यात एक राजा आणि दुसऱ्या वाक्यात तो राजा, म्हणजे तो म्हणजे तो निश्चित झाला पर्टिक्युलर, म्हणून दुसऱ्या वाक्यात the king was brave, तो राजा शूर होता. तर या पद्धतीनं आपण अ आणि इथं द या दोन्हीतला डिफरन्स लक्षात घ्या. किंगच नाव आहे पण अ आणि the boy आहे दुसऱ्या वाक्यात आणि इकडे बॉय आहे, पण एका ठिकाणी अ बॉय एका ठिकाणी the boy. कळालं का? चला ठीक आहे. रूल हा सेकंड असा आहे की तो आपला आजचा दुसरा रूल आहे. हा मी याच्या अगोदर नाही घेतलेला, तुम्हाला माहीतच असेल की नद्यांचे नाव आहेत त्यांच्या अगोदर आपण द वापरत असतो.
जसं की वाक्य दिलं तुम्हाला असं, dot dot Yamuna is a sacred river. वारंवार परीक्षेला वाक्य रिपीट झालेलं आहे आणि परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेमधूनच घेतलेलं आहे बघा. तर साधी गोष्ट आहे, तुम्ही इथं बघा, यमुना हे नदीचं नाव आहे, आहे नदीचं नाव, मग याच्या अगोदर काय येणार आहे? The. Simple आहे, नद्यांच्या नावाच्या अगोदर द वापरायचेच, म्हणून उत्तर राहणार आहे तुमचं द. बघा, गंगा असेल, गोदावरी असेल, सिंधू असेल, तर यांच्या अमेझॉन असेल, तर या सगळ्यांच्या अगोदर वापरायचे ते आपल्याला काय वापरायचे? द वापरायचे. एकदा रिपीट मला तुम्ही पाठवा की रिव्हर आणि डॅश करून फक्त द इतकंच मला कॉमेंटमध्ये टाका, म्हणजे कारण तुम्ही कॉमेंटमध्ये टाकलं तेवढ्यानंच तुमच्या डोक्यामध्ये पक्क बसत असतं. कृती केली तर कृतीतून शिक्षण घेतलं तर त्याचा फायदा होत असतो. ओके, तर मला एकदा तेवढं पाठवा पटापट. हा, चला ठीक आहे, ओके पाठवा. यस यस, लेट येऊ काय येऊ द्या ना, पण पाठवा. हा पाठवा, म्हणजे कारण घाई नका करू, घाई नका करू. परीक्षेला आपल्याला व्यवस्थित क्रॅक करायचा असेल तर कृती करावंच लागेल, तुम्हाला पाठवावंच लागेल. हा, ॲक्शन करा तुम्ही आणि मला पाठवा पटापट. द आणि रिव्हर माहीत आहे तुम्हाला, मला माहीत आहे, पाठ आहे, तोंडपाठ आहे, पण कृती करा, कृती करा. परीक्षेमध्ये मग नंतर गोंधळ होणार नाही अशा ना. तुम्हाला येते, मी शिकवायच्या अगोदर हा सोपा घटक आहे, तुम्हाला माहीत आहे, हे जनरली सगळ्यालाच माहीत आहे. हा चलो ठीक आहे, मी वेट करतो तुमचा, सुरू करतो पुढं आणि उत्तराची वाट पाहतो. ओके, तर बघा हा रूल नंबर आहे 3, नेम ऑफ ओशन्स. ओशन्स म्हणजे सागर, महासागर जे आहेत, या महासागरांच्या नावाच्या अगोदर सुद्धा आपण द वापरतो. मग कोणते कोणते महासागर आहेत तर तुम्हाला माहीत असेल, इंडियन ओशन म्हणतो आपण, मग the Indian ocean येणार. एक अटलांटिक महासागर आहे तर त्याला the Atlantic महासागर म्हणणार. बघा स्क्रीनवर दाखवतो ना, स्क्रीनवर बघा पॅसिफिक ओशन आहे बघा, पॅसिफिक म्हणजे याला मराठीत प्रशांत महासागर म्हणतो आपण. तर पॅसिफिकच्या अगोदर आपण द लावणार असतो, काय? The Pacific Ocean. Indian Ocean आहे, इंडियन ओशनच्या अगोदर काय येणार आहे? The Indian ocean. कळालं का? तर रिव्हर हे एक पहिला रूल आपण, yes Yamuna, the Yamuna, Ganga, right, direct शाबास मंगलताईचं आलंय मला. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये असं टाईप कराल ना, बघा इंग्लिश स्पीकवेलच्या आणि पोलीस भरतीच्या मुलांना, त्यांना आता अशी सवय लागली, त्यांना न बोलता मी जर माझं लेक्चर सुरू असेल तर ते तिकडून टाईप करत राहतात, कारण त्यांचा हा कृती सुरू असली ना तर माइंड त्यांचा ग्रो होत असतो. लक्षात आलं का? तर the Pacific Ocean, the Indian Ocean हे कळालं, हे पण टाईप करा मग तसंच मंगलताई. आणि पौर्णिमाताई तुम्ही पण टाईप करा. बेलेताई हजर नाहीत हा. Yes yes, the Ganga, the Yamuna. आता ओशन पण टाईप करा, the Pacific Ocean, the Indian Ocean. जेवढं तुम्ही ॲक्टिव्हिटी कराल तेवढं तुमच्या परीक्षेमध्ये या लक्षात राहत असता. चला ठीक आहे, बरं. Yes yes yes, the Godavari, the Ganga, okay. River आल्या पहा ना, आता ओशन टाका ना. The Pacific Ocean, the Indian Ocean, the Pacific Ocean, the Indian Ocean. तुम्हाला अजून 4 महासागर आहेत आपल्या जगामध्ये. एक पॅसिफिक आहे, एक इंडियन आहे, तर अटलांटिक आणि अंटार्क्टिक तुम्ही टाकू शकता ते एक्स्ट्रा. कळालं का? ओके ओके, आला आला आता मेसेज आला the Pacific. बघा कॉमेंट पण पटापट येत आहे, आता काही प्रॉब्लेम नाही आता. आणि रूल हा तुम्हाला कळाला असेल एक, तर रिवाईज करायचा असतो. कसं असतं माहिती आहे का, अभ्यास करताना मागं जाऊन रिवाईज करायचा असतं. याच्या अगोदर आपण नद्यांचं पाहिलं, हा समोर असताना त्याच्या अगोदर पुनर्उल्लेख झाला असेल नामाचा ते, आणि असं माइंडला स्लो स्लो मध्ये अभ्यास करताना काय करायचं मी ते सांगत आहे. कधी पण अभ्यास करताना नुसतं माइंड एकाच दिशेने घेऊन नाही जायचं वाचताना. न्यूटनचा नियम काय सांगतो, न्यूटनचा नियम काय सांगतो की एखादी वस्तू किंवा एखादा घटक जर चल अवस्थेत असेल, म्हणजे तो रनिंग मध्ये असेल, मुव्हिंग असेल, तर तो चलच राहायला पसंत करतो, थांबायला तयार नसतो. आणि एखादा अचल असेल तर अचल म्हणजे स्थिर असेल तर तो स्थिरच राहायला पसंत करतो. म्हणूनच गाडीचं ब्रेक मारलं की आपण गाडी पुढे निघून जाते, पण आपलं शरीर मागं फेकलं जातं ना, बरोबर आहे का? ब्रेक लावलं की गाडी मागं थांबते पण आपण पुढे जातो. तर हा भाग बुद्धिमत्तेचा इथं पण लागतो. काय माहिती आहे का की त्याच्या उलट इथं आपण करायचं असतं. आपण सारखं नुसतं वाचन करत करत पुढेच गेलो तर ते वेगात असं जातो आपण की मागचं विसरून जातो. तर ते मागचं विसरू नाही यासाठी आपण जरा न्यूटनचा नियमित उपयोगात आणायचा, रिपीट जाऊन मागचा आठवायचंय तुम्ही अभ्यास करताना घरी. चलो ठीक आहे, असो. तर तुमचा आता नाही, पण जेव्हा जेव्हा आपलं सगळं आर्टिकल संपल तेव्हा ॲट ए टाइम सगळं आठवायचंय सगळं या पद्धतीनं. तर तिसरा रूल झाला आपला ओशनचा. आता इथं बघा की तुमच्या समोर एक वाक्य आहे आणि मी जे पेननं मार्क करत आहे दिसतंय का मला? येस किंवा नो बोला. मी पेननं, येलो पेननं मार्क केलंय, तर हा घटक तुम्हाला दिसतो का मार्क केलेला? येस किंवा नो बोला. माझ्या नंतर तुम्हाला स्पष्ट दिसतंय, काही प्रॉब्लेम नाही. ओके, हा हा, इंडियन ओशन, ओके ओके, चालतं. बघा काही मिसपेल्ट झालं तरी चालतं, ते टाईप करताना होत असतं, मिसपेल्ट टाईप करताना. हा यस राईट, मंगलताईचं उत्तर आलंय आणि मी पेननं मार्क केलेलं दिसतंय का ताई? करेक्ट उत्तर आलंय तुमचं, मी सांगण्याच्या अगोदर आलं उत्तर याचा. तर मी टाईप केले म्हणजे पेननं मार्क करत आहे, दिसतंय ना? यस किंवा नो? ओके चला ठीक आहे, दिसतं, काय प्रॉब्लेम नाही. ओके चला, तर काय करायचं माहिती आहे का, इथं आपल्याला वापरायचंय द. काय वापरायचं? यस यस, दिसतंय दिसतंय, ओके. The वापरायचं. द का वापरायचं? त्याचं लॉजिक असं आहे की आपण तर शिकलो ना, प्रॉपर नाऊनच्या अगोदर, हे बघा प्रॉपर नाऊनच्या अगोदर आर्टिकल येत नाही, नो आर्टिकल. जसं की आता आपण मोदी, नरेंद्र मोदी, तुम्ही न्यूजपेपर वाचा, कधी इंग्लिशचा न्यूजपेपर वाचा, कधी the Modi, the Narendra Modi आलंय का? नाही आलं. किंवा डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचा अध्यक्ष आहे, पण the Donald Trump आलं का? नाही आलं. किंवा हेमा मालिनी एक हिरोईन होती, तिच्या अगोदर कधी the Hema Malini असं लागलंय का? नाही लागलंय. मग द असं तुमच्या नावाच्या अगोदर लागलं का? The Purnima, the मंगल नाही लागलं. तर the proper नाऊनच्या अगोदर येत नाही, पण इथं तर मग आपण द वापरायचं सांगत आहे, म्हणजे मग या महात्मा गांधी नावाच्या अगोदर का येत आहे द? तर याचं स्पष्टीकरण असं आहे बघा की काही क्वालिफायर असतात. क्वालिफायर म्हणजे काय, की जसं की महात्मा, थोर असे काही क्वालिफायर लागतात. महात्मा दिलेली एक क्वालिफायर म्हणजे एक पदवी आहे आणि ती कोणालाही भेटत नाही. तर हे तुम्हाला सांगतो, जे कार्य महान करतात त्यांना भेटते आणि त्याच्यामुळं तो महात्मा होऊन गेला, म्हणजेच याला द इथं लागणार. कळालं का? या गांधी मुळे नाही लागलं, त्यांचं नाव तर मोहनदास करमचंद गांधी आहे, पण महात्मा शब्द आल्यामुळे इथं द वापरणार. हे लक्षात ठेवायचं आपल्याला, हे लॉजिक महत्वाचं आहे. म्हणून द येणार आहे बघा आन्सर तुमच्या समोर, the answer राहणार. मग आता पुढचं बघा, हे जी नाही आहे, हे जी कट आहे इथं, हे जी इथं कट आहे बघा, असं आहे. तर ग्रेट अकबर, इथं काय लागणार? तर द लागणार. इथं का द लागणार? कारण ग्रेट थोर अकबर, थोर राजा होऊन गेलेला आहे अकबर, म्हणजे ग्रेट शब्द आला क्वालिफायर त्याची, म्हणून तिथं आपण वापरणार the. Okay, तर the great Akbar, हा the great Akbar हा रूल आहे बघा इथं की क्वालिफायर कंडिशन असल. क्वालिफायर कंडिशन म्हणजे काय की द हे महात्मा लागलं क्वालिफायर, ग्रेट लागलं, किंवा एक मिल्खा सिंग पण तुम्हाला माहित आहे, हा फ्लाइंग आहे त्याचं क्वालिफायर काय आहे? फ्लाइंग. मग इथं येणार फ्लाइंग the Milkha Singh किंवा the flying Milkha Singh, the flying Milkha Singh. हा त्या फ्लाइंग क्वालिफायरच्या अगोदर द लागणार. इथपर्यंत कळालं का बेसिक? याच्या पुढे नव्हतं घ्यायचं आपल्याला, मुदाम मुदाम नाही घ्यायचं, कारण अबसेंट होते तुम्ही काल आणि मागचं थोडं रिवाईज केलं. 15 ते 20 मिनिटच इंग्रजी डेली घ्यायचं आपल्याला, आणि 15-20 मिनिटं घेऊन सुद्धा इंग्लिश रिकवर होणार आपलं. 15 मिनिटाच्या पुढे जाऊ द्यायचं नाही, हे निश्चित आपला प्लॅन ठरलेला आहे. हा, आणि घाई करायची नाही, तुम्ही रिवाईज करा जास्त. तुम्ही म्हणाल नाही सर फटाफट शिकवून जा, माझं शिकवून जाण्याचा विषय नाही. ओके ओके, कळालं ना ताई? हा हा, येस येस येस, राईट. थोडं एक मिनटं मला बोलू द्या की फटाफट फटाफट मी शिकवून जाणार आणि मग त्याचा काय फायदा होणार नाही. तुम्ही रिव्हिजन जास्त करा.
थोडक्यात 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 करत करत आपलं एका महिन्यामध्ये भरपूर सिलेबस होतो, मग तेव्हा तेच विसरून जातो, तर तो घोळ होऊ नये. असो, आता आपण बरोबर शार्प. आज काय मला कुठं जायचं नाही, काल रामनवमी होती, रामनवमीमुळे मला बाहेर जायचं होतं, पण आज कुठंही जायचं नाही. आणि पहिल्यांदा 5 मिनटं लेट झालतो आज मी, पण आता काही लेट होणार नाही, काय नाही. बरोबर 11:27 झाले, तर तुम्हाला 12-13 मिनिटाचं रेस्ट आहे. 11:40ला तर GS होईल बरं का आपलं शेवटी. 11:40ला बराबर तुम्ही अंकगणितावरचा आपलं अंक खिळे सुरू आहे, त्यासाठी यायचं आहे. ओके, बाय बाय. हा, आता लाईव्ह गेलतो का श्रीकांत तिकडे पायबर यूट्यूबला आलं का लेक्चर? हा, मी पाहतो.
दमान.
आता यूट्यूबचं लाईव्ह सुरू आहे ना, ते बंद करायचं कसं आता तिथलं? स्टॉप.